नमस्कार, AJ24 तास न्यूजमध्ये आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गणेश उत्सव मंडळांनी डॉल्बी डीजे नृत्यांगना नाचवल्यास कारवाई करणार, पोलीस निरीक्षक दीपक पाटील. टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत 48 गावे येत असून या 10 गावांमध्ये एक गाव एक गणपती बसवला जात असून यामध्ये घोटी, वेणेगाव, रोपळे, वडोली, उजनी, टेंभुर्णी, टाकळी टेंभुर्णी, चव्हाणवाडी टेंभुर्णी, भोगेवाडी, परितेवाडी व चांदन. उर्वरित 38 गावांमध्ये प्रत्येक गणेश उत्सव मंडळांनी गणपती विसर्जनपर्यंत काळजी घ्यावी. प्रत्येक गणेशोत्सव मंडळांनी CCTV कॅमेरे लावावेत. ज्या गावांमध्ये दारू विकली जाते त्या गावातील पोलीस पाटील यांना दारू विक्रीवरती कारवाई करण्याचा अधिकार आहे. अडचण आल्यास आपल्या मदतीला आमचा बीट हवालदार आहेतच. सध्या चोरीचे प्रमाण वाढत असले तरी आपली पोलीस डीबी पथकं जागृत आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यात सर्वात चांगले काम टेंभुर्णी परिसरातील गावग्राम सुरक्षा दलाचे असून सर्व गणेश उत्सव मंडळांनी, गाव पोलीस पाटलांनी श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद हे या 10 दिवसांमध्ये सण येत आहेत, तरी कोणीही आक्षेपार्ह धार्मिक तेढ निर्माण करणारी गाणी लावू नयेत. उलट सामाजिक उपक्रम राबवले जावेत. तसेच श्री गणेश प्रतिष्ठान मंडळ ठिकाणी 24 तास स्वयंसेवक नेमावेत. सर्वांनी ऑनलाईन अर्ज करून रीतसर परवानगी घेऊन मिरवणूक काढण्यात यावी. गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांनी गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान काळजी घ्यावी. कुठल्याही मिरवणुकीसमोर नृत्यांगना नाचवले जाणार नाहीत याची दखल घ्यावी. गणेश उत्सव मंडळांसमोर संध्याकाळी जुगार खेळू नये, डीजे डॉल्बी लावू नयेत याची काळजी घ्यावी, अन्यथा मी कारवाई करणार असल्याचे टेंभुर्णी पोलीस ठाण्यात उपविभागीय अधिकारी अजित पाटील करमाळा विभाग यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या निमित्ताने बोलवलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत ते बोलत होते. सदर बैठकीस टेंभुर्णी येथील शांतता कमिटीचे सदस्य व शिवसेना तालुका प्रमुख मधुकर देशमुख, शिवसेना टेंभुर्णी शहर अध्यक्ष सुरेश लोंढे, RPIचे जिल्हा संघटक व टेंभुर्णी ग्रामपंचायतचे सदस्य परमेश्वर खरात, मोहल्ला कमिटीचे सदस्य रावसाहेब रस्तापुरे, जहागीर मुलानी, मदनी तांबोळी, गणेश मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, महाराष्ट्र पोलीस सहाय्यक inspector Swati Suravase, police head constable Rajesh Landge, police head constable Bablu Gade हजर होते. कार्यक्रमाच्या शेवटी मिटकलवाडी येथील पोलीस पाटील शंकर हनुमंत पाटील यांचे काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झाले. त्यांना पोलीस स्टेशन व पोलीस पाटलांकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या कार्यक्रमाचे आभार बेंबळे येथील पोलीस पाटील किर्ते यांनी आभार मानले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक 7 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरपर्यंत गणपती उत्सव हा अतिशय मोठ्या उत्साहानं साजरा केला जात आहे. तर मी संपूर्ण आमच्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गणपती मंडळ आहे, तर यांना मी थोड्या सूचना करत आहे की टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही 48 गावं आहेत, ह्या सर्वांनी गणपती उत्सव हा अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करायचा आहे. परंतु हा उत्सव साजरा करताना त्यामध्ये दक्षता पण घ्यायची आहे. आपल्याला डीजेचा वापर हा म्हणजे करायचाच नाही आहे, म्हणजे डीजे नो असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही ह्या गणपती उत्सवाच्या अनुषंगानं जे वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आहेत, मग रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल किंवा इतर मुलांना वगैरे काही जी काही आपले दिव्यांग मुलं आहेत यांना कोणत्या प्रकारची मदत करता येते या अनुषंगानं जर प्रयत्न केला तर ते गणपती उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडला असं एक चांगल्या प्रकारचा संदेश लोकांमध्ये जाईल. त्याचप्रमाणे आपल्या हद्दीमध्ये गणपती उत्सवाच्या अनुषंगानं जे काय विसर्जन मिरवणुका वगैरे आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट किंवा कुठल्याही जाती धर्माचा तेढ आपल्या हद्दीमध्ये निर्माण होणार नाही याची गणपती मंडळानं काळजी घ्यायची आहे. आणि मी संपूर्ण हद्दीमधील गणपती मंडळांना ह्या उत्सवाच्या अनुषंगानं हार्दिक शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे 16 तारखेला ईद मिलाद हा सण पण ह्या उत्सवाच्या दरम्यान आलेला आहे, तर त्यामुळं ईद मिलाद आणि गणपती उत्सव ह्यामध्ये आपल्या हद्दीमध्ये मिरवणुकाचा जो विषय आहे, मिरवणुकाच्या ह्याच्यावरून कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्या हद्दीमध्ये होणार नाही याची गणपती मंडळानं दक्षता घ्यायची आहे. सगळ्यांना माझ्याकडून गणपती उत्सवाच्या व ईद मिलादच्या हार्दिक शुभेच्छा.
AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.